श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, वास्तुशास्त्रानुसार घरात असलेल्या प्रत्येक गोष्टींचा आपल्या जीवनावर सकारात्मक आणि नकारात्मक प्रभाव पडतो. वास्तुशास्त्राच्या नियमानुसार ठेवलेल्या वस्तू जीवनात सुख समृद्धी घेऊन येतात, तर चुकीच्या ठिकाणी ठेवलेल्या वस्तूंमुळे घरात ताणतणाव, अडचणी वाढतात. म्हणून वास्तूच्या नियमानुसार वस्तू ठेवाव्यात असे म्हटलं जातं. राधाकृष्ण हे दोघे प्रेम, समर्पण आणि त्यागाचे प्रतीक मानले जातात. लोक घरात भक्तिभावाने राधाकृष्णाची चित्रे लावतात, पण यासाठी वास्तू नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. घरात लोकांना देवांच्या अनेक प्रकारच्या मूर्ती आणि चित्रे ठेवायला आवडतात. काही मूर्ती घरातील मंदिरात किंवा पूजेच्या खोलीत ठेवले जातात, तर काही चित्र घराच्या वेगवेगळ्या भागात लावलेली जातात. देवांची चित्रे आणि मूर्ती ठेवण्याची स्वतःची एक पद्धत असते. वास्तू नियम लक्षात घेऊन या मूर्ती ठेवल्या तर अनेक पटीने त्याचे फायदे आपल्याला होतात. वेगवेगळ्या देवांच्या मूर्तींना त्यांच्या स्वभावानुसार आणि फळानुसार घरामध्ये स्थान दिले जाते. काही लोक घरात राधाकृष्णाच्या मूर्ती आणि चित्रे लावतात. लोक त्याला त्यांच्या अखंड प्रेमांसाठी आठवतात. अशा परिस्थितीत जोडप्यांनी खोलीत राधाकृष्णाचे चित्र लावणे खूप चांगले मानले जाते. मात्र या काळात काही गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायच्या आहेत. तर याबद्दलच घरामध्ये राधाकृष्णाची मूर्ती ठेवण्याचे काही नियम तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर सगळ्यात पहिले आपल्याला राधाकृष्णाची मूर्ती असो किंवा फोटो असो तर ते आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारवर कधीही लावायचे नाही. काही लोकांची अशी सवय असते की ते घराच्या मुख्य दरवाजावर आपल्या आराध्याचे चित्र लावतात. अशा प्रकारे विघ्नहर्ता गणेशाचे चित्र तुम्ही मुख्य दरवाजावरती लावू शकतात, पण तुम्ही चुकूनही राधाकृष्णाची मूर्ती तुम्हाला तिथे लावायची नाही. राधाकृष्णाचे चित्र हे घराच्या मुख्य दरवाजावर लावणे चांगले मानले जात नाही. राधाकृष्णाचे चित्र लावणे टाळण्याचा प्रयत्न करायचा आहे. दुसरे म्हणजे बेडरूममध्ये तुम्ही चित्र लावू शकता. बेडरूममध्ये वेगवेगळ्या देवांचे चित्र लावणे सुद्धा चांगले मानले जात नाही, पण पण तुम्ही राधाकृष्णाची मूर्ती असो किंवा फोटो असो ते तुम्ही आवर्जून बेडरूममध्ये लावू शकतात. पण जर आपण राधाकृष्णाच्या चित्राबद्दल बोलले तर ते बेडरूममध्ये ठेवता येते. त्यांच्याकडे प्रेमाचे प्रतीक म्हणून पाहिले जाते आणि म्हणूनच जोडप्यांमध्ये गोडवा टिकून ठेवण्यासाठी बेडरूममध्ये तुम्ही हा चित्र लावू शकता. जेव्हा तुम्ही बेडरूममध्ये राधाकृष्णाचे चित्र लावत असाल तेव्हा नेहमी तुम्हाला पूर्वेकडील भिंतीवर ते तुम्ही लावू शकतात किंवा मग ईशान्य दिशेला सुद्धा तुम्ही हे लावू शकतात. तसेच या काळामध्ये तुम्हाला काही गोष्टी सुद्धा लक्षात ठेवायच्या आहे, ते म्हणजेच तुम्हाला कधीही चित्राकडे पाय करून झोपायचे नाही. त्याचबरोबर बेडरूममध्ये अटॅच बाथरूम असेल तर त्या बाथरूमच्या भिंतीवर सुद्धा तुम्हाला हे फोटो किंवा चित्र जे आहे ते तुम्हाला लावायचं नाही, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे.
तिसरे म्हणजेच तुम्हाला कृष्ण बाल स्वरूपाचे चित्र, त्याच वेळी जर एखाद्या स्त्रीला संततीचे सुखमय असेल तर बेडरूममध्ये तुम्हाला कृष्णाच्या बाल स्वरूपाचे चित्र लावणे चांगले मानले जाते. जर तुम्ही कृष्णांच्या बाल स्वरूपाचे चित्र लावत असाल तर ते सुद्धा तुम्हाला पूर्व किंवा पश्चिम किंवा मग ईशान्य दिशेच्या भिंतीवर सुद्धा लावू शकतात. त्याचबरोबर तुम्हाला हे लक्षात घ्यायचं आहे की आपले पाय कधीही त्यांच्या बाजूला नाहीत याची खात्री तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर चौथे म्हणजे बेडरूममध्ये पूजा करायची नाही. जेव्हा तुम्ही बेडरूममध्ये राधाकृष्णाचे चित्र लावत असाल तर त्याची पूजा तुम्हाला बेडरूममध्ये करू नका. राधाकृष्णाचे कोणत्याही देवांच्या पूजेसाठी तुम्ही मंदिर किंवा पूजा स्थान निवडा, पण तुम्हाला आवर्जून तो फोटो व्यवस्थित रोज न चुकता पुसायचा आहे आणि त्याची पूजा व्यवस्थित करून परत तुम्हाला तिथे लावायचा आहे. घरात जिथे पूजास्थान बनवलं असेल तिथे तुम्ही पूजा करायची आहे. यानंतर पाचवं म्हणजे डावीकडे राधा असावी. फोटोमध्ये कधीही कृष्णाच्या डावीकडे तुम्हाला राधा असावी असाच फोटो तुम्हाला लावायचा आहे. अनेकदा राधा कृष्णाचे चित्र लावताना लोकांच्या मनात प्रश्न पडतो की राधा डावीकडे असावी की उजवीकडे, तर वास्तविक चित्रामध्ये तुम्हाला राधा जे आहे ते डाव्या बाजूला कृष्णांच्या असावी हे तुम्हाला लक्षात ठेवायचं. तसेच जेव्हा तुम्ही बेडरूममध्ये राधा कृष्णाचे चित्र लावत असाल तेव्हा लक्षात ठेवा की त्यामध्ये इतर देवी देवता किंवा गोपी सुद्धा नसाव्यात, फक्त राधा आणि कृष्णांचे तुम्हाला फोटो लावायचा आहे. आजकाल देवी देवतांचे चित्र जे आहे ते बाजारात सुद्धा उपलब्ध असतात, पण ते तुम्हाला बेडरूममध्ये लावायचे नाही. तर अशा प्रकारे वास्तुशास्त्रानुसार तुम्हाला राधाकृष्णाचे चित्र जे आहे ते बेडरूममध्ये लावायचे आहे. राधाकृष्णाचे फोटो बेडरूममध्ये ठेवणे शुभ मानले जाते. राधाकृष्णाचे चित्र लावल्याने वैवाहिक जीवनात गोडवा येतो, प्रेम आणि विश्वास वाढतो, घरात सुख शांतीचे आगमन होते. राधाकृष्ण याच्यातील प्रेम सर्वांसाठी आदर्श आहे, म्हणूनच मंदिरात त्यांच्या मूर्तीची पूजा केली जात नाही. जेव्हा यांची मूर्ती किंवा फोटो दररोज डोळ्यासमोर येतो तेव्हा मनात जीवन साथीदारासाठी प्रेम वाढत जातं. राधाकृष्ण यांच्यातील प्रेम निस्वार्थ प्रेम असल्याचे प्रतीक आहे. म्हणून पती पत्नीचे आपसात असे प्रेम निर्माण केले तर वैवाहिक जीवनातील अनेक समस्या दूर केल्या जाऊ शकतात. अशा प्रकारे तुम्ही राधाकृष्णाची मूर्ती किंवा फोटो जे आहे ते तुमच्या बेडरूममध्ये लावू शकतात. असे मानले जाते की बासरी वाजवणाऱ्या श्रीकृष्णाची प्रतिमा किंवा मूर्ती जर तुम्ही घरात ठेवल्याने घरात सुख शांती राहते, तणावपूर्ण वातावरण संपते, त्याचबरोबर आपल्या सभोवती सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढतो. असे मानले जाते की घरात राधाकृष्णाची मूर्ती किंवा चित्र ठेवल्याने पती पत्नीच्या नात्यात गोडवा येतो, तणाव दूर होतो आणि प्रेम वाढते. राधाकृष्णाचे प्रेमाचे प्रतीकही मानले जातात. पती पत्नीचे नाते सुधारण्यासाठी घरात राधाकृष्णाची मूर्ती ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. तसेच घरात शांती सुद्धा येत असते. तर अशा प्रकारे तुम्हाला राधाकृष्णाचा फोटो किंवा मूर्ती असेल तर ते तुम्हाला कुठे ठेवायचं आहे, कोणत्या दिशेला लावायचं आहे हे वास्तुशास्त्रानुसार नियम पाळूनच तुम्हाला लावायचे आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.